नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज सव्वीस जानेवारी म्हणून त्यानिमित्ताने आपण पाच ओळींचे सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत सर्वांना नमस्कार माझे नाव सीमा आहे मी इयत्ता पहिलीच शिकते सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा पुढची ओळ बघूया सव्वीस जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण आहे पुढची ओळ बघूया सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहे जय हिंद जय भारत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो धन्यवाद